SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रवादी अजितदादा गटाचे युवा नेते प्रवीणभाऊ माने हे उद्या शनिवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. महायुतीच्या वतीने आष्टा पालिकेचे नगराध्यक्ष पद राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वाट्याला आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीच्या वतीने प्रवीणभाऊ माने यांचे नाव फायनल झाले आहे. राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर प्रवीणभाऊ माने नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार आहेत. यासाठी शनिवारी ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सकाळी राष्ट्रवादी तसेच महायुतीचे सर्व कार्यकर्ते शिवाजी चौकात जमा होऊन जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगरपालिकेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मटन मार्केट चौकात जाहीर सभा होणार आहे.
नमस्कार, मी प्रवीण उर्फ सतीश बाळासो माने, तुमच्या सर्वांचा लाडका प्रवीण. उद्या दिनांक पंधरा रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक आष्टा येथून आपल्या आष्टा शहरात चालू असलेल्या निवडणुकीच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर, पाठबळावर, तुमच्या सर्वांच्या जीवावर मी एक मोठी लढाई लढाई चाललोय आणि त्या लढाईत तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद असल्याशिवाय ते यशस्वी होणं अशक्य असतंय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे की उद्या जो मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शहरातील माझी मायबाप जनता, माता भगिनी, युवा मित्र, वडीलधारी मंडळी यांचा मला निश्चितपणे आशीर्वाद आणि पाठिंबा उद्या मोठ्या ताकदीने मिळेल ही मला खात्री आहे. उद्या येताना हजारोच्या संख्येनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आपण सर्वांनी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावं व हा मार्ग असा असणार आहे: छत्रपती शिवाजी महाराज चौक ते झंवर कमान, झंवर कमान ते स्वर्गीय सोमाजी ढोले बापू कमान, त्यानंतर चव्हाणवाडी, धनगर गल्ली, घोरपडे गल्ली, कदमवेस, कोळी गल्ली, गणपती चौक, अंबाबाई मंदिर, अंबाबाई मंदिर ते ज्योतिर्लिंग चौक, ज्योतिर्लिंग चौकातनं नगरपालिका चौक, त्यानंतर आपण आझाद मोहल्ल्यातून श्रीराम मंदिर ते गोरडे चौक ते कटारे गल्ली ते डायरेक्ट सभेचे ठिकाण मटन मार्केट या ठिकाणी आपली जाहीर अशी सभा होणार आहे. या सभेसाठी महायुतीचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय आमचे नेते जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील दादा असतील, त्याचबरोबर बरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय राहुल दादा महाडिक असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्ह्याचे संघटक आदरणीय गौरवभाऊ नायकोडे असतील, शिवसेनेचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय आनंदराव पवार बापू असतील, आमचे नेते आदरणीय भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय चिमणभाऊ डांगे साहेब असतील, सागरभाऊ खोत साहेब असतील, त्याचबरोबर आमचे आष्टा नगरीचे आमच्या सर्व महायुतीचे समन्वयक आमचे गुरुवर्य डॉक्टर सतीश बापट साहेब असतील, तसेच महायुतीचे सर्व आमचे नेते, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या जल्लोषात या ठिकाणी उपस्थित असतील. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तसेच वैभवदादा पवार साहेब असतील आपल्या ईश्वरपूरचे, हे सर्वजण या उद्याच्या अर्ज भरण्यासाठी माझ्यासारख्या छोट्या गरीब घराण्यातल्या पोराला आशीर्वाद देण्यासाठी हे सर्व महायुतीचे मंडळी सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महायुतीचं अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा साहेब असतील, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, तसेच प्रदेशाचे अध्यक्ष आमचे सुनील तटकरे साहेब असतील, या सर्वांचं आणि आमचे नेते माझे दैवत आदरणीय निशिकांतदादा भोसले पाटील साहेब असतील आणि सर्व महायुतीचे आमचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या मायबाप आष्टा शहरातील जनतेला आव्हान करतो, विनंती करतो, तुमच्याच घरातला पोरगा, तुमचाच मुलगा उद्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी चाललाय, तुम्ही आशीर्वाद आणि शक्तीन पाठबळ देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.